खरं तर हा व्हिडिओ कालच अपलोड करायचा होता, पण काल दोन पाहुणे आले, त्याच्यामुळं कामाच्या गडबडीत व्हॉइस ओव्हर करायचा राहिला, म्हणून म्हटलं चला आज करूया. तर मी सकाळी सगळी घरातली कामं आवरून पूजा आवरली आणि मस्त देवाची गाणी लावून खिचडी बनवायला घेतली. पहिल्यांदा तर मी शेंगदाणे भाजून घेतले, बटाटा चिरून घेतला, मिरची चिरून घेतली, शेंगदाण्याचं कूट करून घेतलं. आणि हो, हे चार्जिंगचं लायटर मी मीशोवरनं मागवलेलं आहे, कारण आमचा पिल्लू आपले साधे लायटर असतात ना ते धुवायला टाकतो आणि त्याच्यामध्ये पाणी गेलं की ते लवकर पेटतच नाही आणि याची ती आग आहे ती डायरेक्ट दिसते, त्याच्यामुळे तो हातातच घेत नाही. असो, तर ह्यांना आपण गॅस बत्तीसुद्धा लावू शकतो, अगदी मेणबत्ती वगैरे असेल तीसुद्धा लावू शकतो. तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिंक टाका, लिंक मिळून जाईल. चला मग खिचडी बनवायला घेऊया. तर खिचडी बनवायला सोयाबीनचं तेल किंवा सनफ्लावर ऑइल चालतं नाही चालतं मला माहिती नाही. शेंगदाण्याचं तेल संपलं होतं म्हणून मी तुपात खिचडी केली. तुपात बारीक चिरलेली मिरची घातली, नंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला बटाटा घातला, मीठ घालून बटाटा छान शिजवून घेतला. आमच्याकडे आलं, जिरं, कढीपत्ता किंवा कोथिंबीर, सोडा, बेकिंग सोडा हे सगळं उपवासाला चालत नाही, त्याच्यामुळे मी इडली डोसे वगैरे काही बनवायच्या भानगडीत पडले नाही. सरळ आपली खिचडी बनवली, मिरची, बटाटा आणि शेंगदाण्याचं कूट घालून साबुदाण्याची. आणि वर्षातून एकदा उपवास करायचा तर त्याच्यामध्ये रिस्क नको असं मला वाटतं, त्याच्यामुळं मस्त रात्री भिजवलेला एकदम व्यवस्थित मोकळा मोकळा साबुदाणा, शे भाजलेल्या शेंगदाण्याचं सगळं कूट घातलं, छान हलवून झाकण ठेवून वाफवून वाफवून घेतलं आणि आपली खिचडी मस्त अशी तयार आहे. खिचडी तयार झाल्यानंतर देवालासुद्धा थोडासा खिचडीचा प्रसाद दिला आणि एक टिफिन होता एका मुलीचा, तिलासुद्धा टिफिन बांधून दिला. नंतर आम्हीसुद्धा एकादशीचा छान असा फराळ केला. पिल्लूलासुद्धा खिचडी खूप आवडते, त्यानंसुद्धा उपवास केला होता. तो काय म्हणतोय बघा आणि सबस्क्राईब करा.
आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. खिचडी खायला या.